नमस्कार मंडळी, तर काही दिवसांपूर्वी ना मी कांद्याच्या पातीची व्हिडिओ पोस्ट केली होती. त्यावर मला बऱ्याच जणांनी विचारलं की मी कांद्याची पात कशी लावली. तर हा जो टप आहे ना, ह्यातच लावली होती. आम्ही मुंबईला गेलो, त्यामुळे ह्याला पाणी मिळालं नाही आणि सगळे कांदे खराब झाले, मातीसुद्धा सुकली. तर मग आल्यावरती जे घरात कांदे होते ना, त्याला असे हे मोड आलेले होते, तुम्ही पाहू शकता. तर टपातली अर्धी माती मी काढून घेतली आणि थोड्या थोड्या अंतरावरती ना कांदे लावून घेतले. हे टपामध्ये लावले कारण बाहेर लावली ना तर मग उंदीर वाट लावतात, त्याच्यामुळे हे असं खिडकीमध्ये आम्ही टप ठेवला आणि त्या टपामध्ये कांद्याची पात लावतो आम्ही. सगळे कांदे टपामध्ये लावून झाल्यावरती जी काढलेली माती होती ना ती सुद्धा वरती टपामध्ये घातली आणि पूर्ण व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि मग वरतून पाणी घातलं. माती कडक झालेली, त्याच्यामुळे कांदे लावायच्या आधीच मी पाणी घालून मातीला थोडं ओलं करून घेतलं होतं, त्यामुळे माती सहज काढता आली मला आणि कांदेसुद्धा लावता आले. हे असे जेव्हा कांदे असतात ना मोड आलेले तेव्हाच लावायचे आणि मग रोज पाणी घालायचं. मग ही अशी हिरवी हिरवी कांद्याची पात तयार होते. आता 1-2 दिवसानंतर ह्याची छान वाढ होईल आणि मला भाजीसुद्धा करता येईल. तर चला आत्तासाठी बाय.